गरमागरम झणझणीत गावरान पद्धतीने भोपळी मिरचीचा झुणका खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त झालाय बघा, एकदम भारी झाली आहे भाजी, अगदी चविष्ट. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झणझणीत चविष्ट भोपळी मिरचीचा झुणका बनवून दाखवणार आहे, म्हणजेच भोपळी मिरचीची पीठ पेरून भाजी. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. नेहमीप्रमाणेच आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या भोपळी मिरचीच्या रेसिपी आहेत, भाजीचे प्रकार आहेत, भजी देखील दादांनी बनवून दाखवलेले आहे आणि त्यातलाच आज एक नवीन प्रकार म्हणजे पीठ पेरून भोपळी मिरचीची भाजी. आपल्याला किती भाजी बनवायची, आपल्या घरात किती माणसं आहेत त्या अंदाजाने भोपळी मिरची घ्यायची. आणि ही बघा अशी एवढी आपल्याला कापून घ्यायची आहे, ती एवढ्या साईजची कापून घ्यायची, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड मोठी पण नाही, अशी मीडियम साईजची कापून घ्यायची. खूप जाड कापलात ना अशी भोपळी मिरची, मोठे मोठे तुकडे ठेवलात ना, ते जे पीठ आहे बेसन पीठ आहे ना, तर भोपळी मिरचीला व्यवस्थित लागणार नाही. आणि खूप बारीक कापलात ना भोपळी मिरची, एकदम बारीक चिरलात तर ती कशी भाजी अशी दिसत नाही ना, म्हणून अशी एवढ्या साईजची कापून घ्यायची. चव पण खूप छान लागते आणि भाजी दिसते पण सुंदर. इथे मी सहा भोपळी मिरची घेतलेली, त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत. सहा ते सात लसणीच्या पाकळ्या सालीकडून एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, मसाल्यांमध्ये दोन चमचे घरगुती लाल मसाला, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. आणि इथे मी बघा बेसन घेतलंय, म्हणजे चणा डाळीचं पीठ तीन चमचे घेतलेलं आहे, तेल आणि मीठ एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचंय. गॅस कमी करून जरा असं परतवत राहायचं आणि छान खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचंय. एकदम लालसर नाही आहे करायचं, त्याचा जो कच्चा स्वाद आहे ना तो जायला पाहिजे, असं खमंग आपल्याला हे भाजून घ्यायचंय. दोन मिनिटं गॅस कमी करून हे बेसन मी भाजून घेतलंय. एका वाटीत आपण हे काढून घेऊया आणि भाजीला फोडणी देऊया. त्याच कढईत आपण तेल ओतूया. तेल तापलंय, ह्यात टाकूया लसूण, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला चांगला नरम करून घ्यायचा आहे. कांदा इथे बघा चांगला असा नरम झालाय. हे मसाले आहेत ना आपल्याला असे कांद्यात नाही टाकायचे, भोपळी मिरची टाकायची, मग वरतून मसाले टाकायचे. हे सगळे मसाले आहेत ना भोपळी मिरचीला छान कोट होतात, चांगले लागतात, म्हणून भोपळी मिरची टाकूया. वरतून आता मसाले टाकूया. हळद असे व्यवस्थित पसरून टाकायचे. त्यानंतर गरम मसाला, घरगुती लाल मसाला आणि चवीपुरता मीठ परतवून घ्यायचे. सर्व मसाल्यात भोपळी मिरची छान अशी मी परतवून घेतलेली आहे. सगळे मसाले बघा लागले आहेत ना भोपळी मिरचीला. पूर्ण आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून ना ही भाजी सुरुवातीला थोडी शिजवून घ्यायची आहे. थोडी शिजली की नंतर आपल्याला बेसन भुरभुरवायचंय म्हणजेच पेरायचंय. आणि आपल्याला ही भाजी ना पाणी टाकून नाही शिजवायचे, गॅस कमी करून झाकण ठेवून वाफेवरच शिजवायचे, मगच खरी छान चव लागते. हा, आपल्याला छान सुकी करायची आहे, ओलसर नाही करायची आहे, म्हणून पाणी न टाकता गॅस कमी करून झाकण ठेवून थोडी सुरुवातीला आपण शिजवून घेऊया. पहिले एक दोन मिनिटं झालेली आहेत बघा. मध्ये मध्ये आपल्याला अशी भाजी परतवायची आहे, अशी जरा परतवत राहायची आणि शिजवून घ्यायची वाफेवरती. अजून थोडी आपण ही भाजी शिजवून घेऊया. पुन्हा झाकण ठेवते. आठ ते नऊ मिनिटं ही भाजी मी थोडी शिजवून घेतली आहे बघा. अशी परतवून घ्यायची आणि वरतून आता आपल्याला हे बेसन पीठ पेरायचंय. पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि पुन्हा झाकण ठेवायचंय आणि भाजी शिजवून घ्यायची. गरमागरम झणझणीत गावरान पद्धतीने भोपळी मिरचीचा झुणका खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त झालाय बघा, एकदम भारी झालाय. आणि भोपळी मिरची पण छान शिजली आहे बघा आणि अशी अख्खी पण राहिली आहे. आपण ही भाजी शिजवण्यासाठी ना पाणी नाही टाकलेलं, न पाणी टाकता देखील बघा सगळं बेसन आहे ना भोपळी मिरचीला छान व्यवस्थित चिकटलंय. असं व्हायला पाहिजे, सुट्टं नको बेसन व्हायला, मग ते खायला चांगलं लागतं. एखाद्या वेळेस समजा तुमचं जे बेसन आहे ना ते भोपळी मिरचीला चिकटलं नाही ना, थोडे पाण्याचे शिंतोडे मारायचे अशी आणि मिक्स करायची भाजी. एकदम भारी झाली आहे भाजी, अगदी चविष्ट. नक्की घरी बनवून बघा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.